Thet Varta चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस पर्यावरण संरक्षण आणि जागरूकतेचा प्रसार करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने स्थापन केला आहे. 1972 मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या पर्यावरणावरील परिषदेत स्टॉकहोम, स्वीडन येथे याची सुरुवात झाली. त्यानंतर 1974 पासून दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक पर्यावरण दिनाचा मुख्य उद्देश आहे लोकांमध्ये पर्यावरणाच्या संरक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणे. व्यक्ती, समुदाय, सरकार आणि संस्थांना पर्यावरण संरक्षणासाठी पावले उचलण्यास प्रोत्साहित करणे. हवामान बदल, प्रदूषण, जंगलतोड, जैवविविधतेचे नुकसान यासारख्या समस्यांवर उपाय शोधणे. जागतिक पर्यावरण दिनाची प्रत्येक वर्षी एक विशिष्ट अशी थीम असते. 2024ची थीम होती जमीन पुनर्स्थापना, वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिकार. 2025ची थीम अद्याप जाहीर झालेली नाही, परंतु ती सहसा पर्यावरणाच्या महत्वाच्या समस्यांवर आधारित असते, जसे की जैवविविधता, प्रदूषण कमी करणे किंवा शाश्वत विकास. जागतिक पर्यावरण दिन जगभरात विविध प्रकारे साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणात झाडे लावण्याचे उपक्रम राबवले जातात. शाळा, महाविद्यालये, संस्था आणि सरकार पर्यावरण संरक्षणाबाबत कार्यक्रम आयोजित करतात. नद्या, समुद्रकिनारे आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहिमा राबवल्या जातात. प्लास्टिकचा वापर कमी करणे, पुनर्चक्रण आणि शाश्वत जीवनशैलीचा अवलंब यावर या निमित्त भर दिला जातो. पर्यावरण तज्ज्ञ, कार्यकर्ते आणि समुदाय यांच्याद्वारे चर्चासत्रे आयोजित केली जातात. जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदलाच्या समस्येवर लक्ष केंद्रित करणे, वनजीवी आणि नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण, पर्यावरण आणि विकास यांच्यात संतुलन राखणे याबाबत जागरूकता केली जाते. सर्व स्तरातील लोकांना पर्यावरण संरक्षणात सहभागी करून घेणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. 2018 मध्ये भारत हा यजमान देश होता आणि थीम होती प्लास्टिक प्रदूषणाला हरवूया.
भारत सरकार आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमा आणि पर्यावरण शिक्षणावर भर दिला जातो. भारताने 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे आणि नवीकरणीय ऊर्जेचा वापर वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आता आपण वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो याचा विचार करूया. आपण प्लास्टिकचा वापर कमी करून पुन्हा वापरता येणारी पिशवी किंवा बाटली यांचा वापर करू शकतो. पाण्याचा अनावश्यक वापर टाळून पाणी वाचवू शकतो. आपण आपल्या परिसरात झाडे लावून त्यांची काळजी घेतल्यास या कामात मदत होऊ शकते. कचऱ्याचे वर्गीकरण करून पुनर्चक्रणाला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे आणि यासाठी आपण पुढाकार घेऊ शकतो. सोशल मीडियावर किंवा समुदायात पर्यावरण संरक्षणाबाबत माहिती देऊन जागरूकता निर्माण करता येऊ शकते. हवा, पाणी आणि जमीन प्रदूषण वाढत आहे. जंगलतोड झाल्यामुळे जंगलांचे क्षेत्र कमी होत आहे. त्यामुळे हवामानात बदल होऊन तापमान वाढ आणि नैसर्गिक आपत्तीचा धोका वाढत आहे. जैवविविधता नुकसान झाले आहे. अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण हा जागतिक पर्यावरण दिनाचे आयोजन करते. UNEP दरवर्षी थीम आणि यजमान देश निवडते, ज्यामुळे जागतिक स्तरावर पर्यावरण संरक्षणाला चालना मिळते. जागतिक पर्यावरण दिन हा केवळ एक दिवस साजरा करण्यापुरता मर्यादित नसून आपल्या दैनंदिन जीवनात पर्यावरणपूरक सवयी अंगीकारण्याचा संदेश देतो. प्रत्येक व्यक्तीने छोटी छोटी पावले उचलून पर्यावरण संरक्षणात योगदान द्यावे, जेणेकरून पृथ्वी पुढील पिढ्यांसाठी राहण्यायोग्य आणि सुंदर राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. जय भीम, जय संविधान.